श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, स्वागत करते तुमचं आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी आपल्याला 12 तारखेला म्हणजेच 12 एप्रिल शनिवार 2025 हनुमान जयंती आहे. खूप जण म्हणतात बघा, हनुमान चालिसेचे नाव जरी घेतलं किंवा तुम्ही रामजींचं नाव घेताय तिथं साक्षात हनुमानजी प्रकट होतात. तसंच आपल्या जीवनामध्ये, आपल्या मानवाच्या पण जीवनामध्ये महाभारत असो वा रामायण असो, यांच्यामध्ये आपल्याला सांगितलं आहे की वनवास रामालाही होता, तसंच तुम्हालाही तुमच्या जीवनात धर्तीवर गेल्यावर तुमच्या जीवनात राहील अनेक गोष्टींचा. मंडळी, सगळ्याच गोष्टी आपल्याला मिळतात का? घर मिळालं तर त्या घरामध्ये हॅपीनेस नसतो, नवरा बायकोतील वाद असो, अशा भरपूर काही गोष्टी असतात. आपण पण आपल्या जीवनामध्ये वनवास भोगत असतो आणि सर्वजण आपापल्या कर्माने आधीच्या जीवनातील जी काही कर्म आहेत त्यानुसार भोगत असतात. मग मंडळी, आपण आजच्या व्हिडिओमध्ये हनुमान जयंतीला काय उपाय करायचे या विषयावर पाहणार आहोत. त्याआधी मंडळी, तुम्ही जर या चॅनेलवरती नवीन आला असाल तर चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा. तर आता आपण वळूयात आपल्या उपायांकडे. बघा, खूप जणांना प्रॉब्लेम असतो की कोणाला साडेसाती असते, कोणाच्या मुलांच्या लग्नासंबंधी प्रॉब्लेम असतो, नोकरी लागत नाही. जेव्हा आपल्याला वाटतं की काहीच होत नाही तेव्हा तुम्ही हनुमान चालिसेचा रोज एक पाठ करा. ज्या लोकांना शनीची साडेसाती चालू आहे त्यांनी रोज सकाळी मारुती स्तोत्र किंवा हनुमान चालीसा वाचावी. तर बघा, आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आणि आंघोळ करायचे आणि ओम हनुमंताय नमः ह्या मंत्राचा जप करायचा आहे. हनुमान जयंतीच्या मंदिरात महिला जात नाहीत, म्हणून तुम्ही बाहेरून दर्शन घेऊ शकता. आणि जेंट्स जेव्हा मंदिरात जातील तेव्हा त्यांच्याजवळ चमेलीचं तेल द्या आणि मंदिरात जाऊन चमेलीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर दुसरा उपाय काय करायचा आहे तर मोतीचूरचे लाडू हे न्यायचे आहेत. तर 2025 वर्ष हे मंगळाचं आहे आणि मंगळ म्हणजे हनुमानजी आणि हनुमानजी म्हणजेच ऑरेंज कलर. मग आपण म्हणतो ना, सगळंच कसं मंगल मंगल आहे माझं, पण आपल्याबरोबर तसं होत नाही आहे. मग आपण काय करायला पाहिजे तर हनुमानजीची पूजा आणि हनुमानजींना आपल्याला हनुमान जयंतीलाच प्रसन्न करायचं आहे. ज्यांना साडेसाती आहे, ज्यांचा विवाह होत नसेल किंवा काही लोकांना मंगळ असतो, त्यांच्या समस्या असो, त्यांना त्या दिवशी मंदिरात पाठवा. आणि मंडळी, यावेळेला बरोबर शनिवारच आला आहे हनुमान जयंतीला. आपल्याला चमेलीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे, लाडू घेऊन जायचे मोतीचूरचे. एक लाडू आपल्याला हनुमानजीसमोर ठेवायचा आहे आणि राहिलेले बाकी लाडू प्रसाद म्हणून तुम्हाला तिथेच ते वाटायचे आहेत. आणि तिथेच बसून हनुमान चालिसेचा एक पाठ तुम्हाला वाचायचा आहे. हनुमानजी दिवशी हनुमानच्या मंदिरात तुम्हाला हनुमान चालिसेचा एक पाठ वाचायचा आहे. आणि तो पाठ झाल्यानंतर हनुमानजींच्या डोळ्यामध्ये तुमचे डोळे अशी दृष्टी तुमची हनुमानजींच्या डोळ्यात असावी, ते तुमच्याकडे पाहत असावे आणि तुम्ही त्यांच्या डोळ्यामध्ये बघून तुम्हाला जी प्रार्थना करायची आहे, काय प्रार्थना करायची आहे, तर मला साडेसाती असेल तर मला याच्यातून बाहेर निघण्याची क्षमता द्या. मग त्यानंतर तुम्ही घरी या, पण संध्याकाळी सुंदरकालचा पाठ करा आणि काही लोक ब्राह्मणांना बोलवून पण हा पाठ करतात. जर तुम्हाला ब्राह्मण नाही मिळाला तर तो तुम्ही स्वतः करू शकता. स्त्रिया पण हा पाठ करू शकतात, पण जेंट्स करत असतील तर सर्वात उत्तमच आहे. तर मंडळी, तुम्ही रोज रामरक्षा म्हणा, हनुमान चालीसा म्हणा, खरंच तुमच्या आयुष्यामध्ये खूप बदल तुम्हाला जाणवेल. तर ही सेवा ह्या जयंतीला नक्की करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. धन्यवाद.